जय सियाराम. मी शैलेश शिंगंजुडे आपल्या सर्वांचे पवित्रमय वसुंधरा पायदिंडी 2025मध्ये स्वागत करतो. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या दिव्य प्रेरणेतून साकारलेली वसुंधरा पायदिंडी जी निघालेली आहे रामानंद संप्रदायाच्या पूर्व विदर्भ उपपीठ नागपूर येथून दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी आणि आज आहे 14 ऑक्टोबर 2025 या वसुंधरा पायदिंडीचा सलग 34वा दिवस आणि आपण पाहत आहात आजच्या दिवसाचे हे पहिले सत्र. प्रत्येक यात्रिकेंच्या हृदयात गुरुभक्ती, गुरुभेटीची आस आणि वसुंधरेचा सेवाभाव दिसून येतो आहे. ही वसुंधरा पायदिंडी म्हणजे आपल्या सद्गुरूंच्या शिकवणीचं प्रत्यक्ष दर्शन. ही पायदिंडी म्हणजे श्रद्धा, भक्ती आणि निसर्गप्रेम याचं अद्भुत संगम आहे. गुरुभेटीची आस मनात घेऊन अनेक पर्यावरणपूरक संदेश जनसामान्यापर्यंत पोहोचवत श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने ही वसुंधरा पायदिंडी मार्गक्रमण करत आहे. चला तर मग आपणही या आजच्या दिवसाच्या पहिल्या सत्रात सहभागी होऊया आणि पाहूया या वसुंधरा पायदिंडीचा पुढील प्रवास. आज सकाळी सूर्यनारायण पूर्वेला आले. त्यांच्या सुवर्ण किरणाने आजच्या दिवसाला आरंभ झाला आणि जीवनाला नवा उत्साह आणि ऊर्जा मिळाली. यात्रिकींच्या दैनंदिन साधनेमुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय व मंगलमय झाले. पक्ष्यांचे किलबिलाट आणि मंद वारा असलेल्या प्रातःकाळी भावविभोर करणाऱ्या काकड आरतीच्या गजराने संपूर्ण परिसर पवित्रतेने आणि उत्साहाने भरून गेले. गुरुपादुकांचे पूजन ही भक्ती, श्रद्धा आणि आध्यात्मिक संस्कार यांचा संगम आहे. म्हणूनच आज पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते षोडशोपचारे पूजन करण्यात आले.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
त्यानंतर सुमधुर धुपारतीने संपूर्ण वातावरण मंगलमय आणि उत्साही बनले.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता.
यात्रिकी आणि इतर भाविकांसाठी दिंडी प्रशासनामार्फत चहापानाची उत्तम व्यवस्था करण्यात आली. त्यानंतर पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना आकर्षक रंगबेरंगी व सुगंधी फुलांनी सजविलेल्या रथामध्ये विराजमान करण्यात आले. संपूर्ण वातावरण अद्भुत सौंदर्याची अनुभूती देत यात्रिकींच्या मनात श्रद्धा व सकारात्मकतेची नवीन ऊर्जा निर्माण करत आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
आजच्या आधुनिक युगात पर्यावरण संरक्षण हा केवळ चर्चेचा विषय राहिला नाही, तर ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. पर्यावरण म्हणजे हवा, पाणी, माती, वृक्ष, प्राणी आणि मनुष्य यांचा समतोल. हा समतोलच पृथ्वीवर जीवन शक्य करतो. पण गेल्या काही दशकात या समतोलात मोठा असमतोल निर्माण झाला आहे. झपाट्याने वाढणारी लोकसंख्या, औद्योगिक धूर, प्लास्टिकचा वापर, जंगलतोड आणि नैसर्गिक संसाधनाचा अतिरेक यामुळे पृथ्वीचे तापमान वाढत आहे, पर्जन्यमान बदलत आहे आणि हवामानातील अस्थिरता वाढली आहे. म्हणूनच आपला संदेश एकच, पर्यावरणाची करू रक्षा, मग होईल पृथ्वीची सुरक्षा. प्रत्येकाने दरवर्षी जास्तीत जास्त झाडे लावावी आणि त्याची काळजी घ्यावी. प्लास्टिकचा वापर कमी करावा. नवीन ऊर्जेच्या साधनांचा वापर वाढवावा, जसे सौर ऊर्जा आणि पवन ऊर्जा. या लहान उपायामुळे पर्यावरणाचा समतोल पुन्हा प्रस्थापित होईल आणि भावी पिढ्यांसाठी सुरक्षित, निरोगी आणि हरित पृथ्वी निर्माण करता येईल. चला, आज आपण सर्वजण एकत्र येऊन संकल्प करूया, निसर्गाचं रक्षण हेच राष्ट्राचं रक्षण आहे आणि पर्यावरणाची रक्षा म्हणजेच पृथ्वीची खरी सुरक्षा आहे.
योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
मजल दरमजल प्रवास करत समता, बंधुता, सेवाभाव अशी मानवतावादी मूल्ये जपत ही वसुंधरा पायदिंडी आता पोहोचलेली आहे कडेगाव टोलनाका, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी.
रथाजवळ पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे यजमानांच्या हस्ते पंचोपचारे पूजन करण्यात आले. सुगंधित धूप आणि मंत्रोच्चाराने संपूर्ण वातावरण दिव्य व मनमोहक झाले.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
या ठिकाणी यात्रिकी व भाविकांसाठी रुचकर अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था करण्यात आली आहे. या अन्नदानाचे सौभाग्य लाभले आहे जान्हवी जयेश पोवाडे. अन्नदात्याचे मनःपूर्वक कौतुक.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
आजच्या वेगवान जीवनशैलीमुळे आपल्या पर्यावरणामध्ये अनेक बदल होत आहेत. त्यात सर्वात मोठे संकट म्हणजे प्रदूषण. पाणी प्रदूषण, वायू प्रदूषण आणि ध्वनी प्रदूषण. पाणी प्रदूषणामुळे आपल्या पिण्याच्या पाण्याची गुणवत्ता प्रभावित होते आणि जलचर प्राणी संकटात येतात. वायू प्रदूषणामुळे श्वसनाचे आजार, हृदयाचे रोग वाढतात आणि ध्वनी प्रदूषण आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर दुष्परिणाम करतात. म्हणूनच प्रदूषण नियंत्रण ही आपली जबाबदारी आहे. कचऱ्याची योग्य प्रकारे विल्हेवाट लावणे, प्लास्टिक वापर टाळणे आणि नद्या नाल्या स्वच्छ ठेवणे, वाहतूक आणि उद्योगांमधून निर्माण होणारे धूर आणि वायू कमी करणे, घरगुती आणि सार्वजनिक जागांमध्ये जास्त आवाज होणाऱ्या उपकरणांचा मर्यादित वापर करणे, ही साधी पावले उचलल्यास आपण स्वच्छता राखू शकतो, प्रदूषण कमी करू शकतो आणि एक निरोगी, सुरक्षित वातावरण निर्माण करू शकतो.
जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
निसर्ग म्हणजे जीवनाचं मूळ. ज्या क्षणी मानवाचा जन्म झाला त्या क्षणापासून तो निसर्गाशी घट्ट जोडला गेला. सूर्याची ऊब, पावसाचा थेंब, झाडांची सावली, नदीचं पाणी हे सगळं निसर्गाने मानवाला दिलेलं अमूल्य वरदान आहे. पण आजचं वास्तव्य थोडं वेगळं आहे. विकासाच्या नावाखाली आपण झाडं तोडली, नद्या दूषित केल्या, हवा प्रदूषित केली आणि पृथ्वीचं संतुलन बिघडवलं. याचा परिणाम आपल्यासमोर आहे. वाढतं तापमान, अनियमित पाऊस, दुष्काळ, पूर आणि दिवसेंदिवस वाढणारी नैसर्गिक आपत्ती. आपण विसरलो आहोत की निसर्गाशिवाय मानवाचं अस्तित्व अशक्य आहे, पण मानवाशिवाय निसर्ग टिकू शकतो. आता वेळ आली आहे बदलाची. आपण सर्वांनी मिळून या नात्याला पुन्हा जीवनदान द्यायचं आहे. झाडं लावूया, कारण तीच आपल्या जीवनाचे श्वास आहेत. पाणी वाचवूया, कारण प्रत्येक थेंब हा भविष्यासाठी अमृत आहे. स्वच्छता राखूया, कारण स्वच्छ पर्यावरण म्हणजेच आरोग्यदायी जीवन आहे. आणि निसर्गावर प्रेम करूया, कारण तोच आपला खरा मित्र आहे. आपण जर निसर्गाची काळजी घेतली तर निसर्ग आपल्याला आनंद, आरोग्य आणि शांती देईल आणि हे नातं केवळ अटळ नाही तर अविनाशी होईल.
जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
उत्साही आणि मंगलमय वातावरणात या वसुंधरा पायदिंडीचा हा प्रवास आता आनंदराज मल्टीपर्पज हॉल, कडेगाव, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी दुपारच्या महाप्रसादाकरिता थांबलेला आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
सर्वप्रथम वेदमंत्रांच्या गजरात पवित्र वातावरणात पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे शास्त्रोक्त पद्धतीने विधिवत पूजन करण्यात आले.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
त्यानंतर यात्रिकी व भाविकांना दुपारच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादासाठी ज्या अन्नदात्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे संतोष मधुसूदन पोतदार. आपले मनपूर्वक कौतुक.
नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
आता आपण पाहिला या वसुंधरा पायदिंडीचा पहिल्या सत्रातील नयनरम्य प्रवास. चला तर मग अल्पशा विश्रांतीनंतर पुन्हा एकदा भक्तिमय वातावरणात दंग होण्याकरिता भेटूया दुसऱ्या सत्रात. जय सियाराम.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.